श्रोते हो, नमस्कार. आज हुताशनी पौर्णिमा अर्थात शिमगा. जाणून घेऊयात आज या सणाबद्दलचं महत्त्व. श्रोते हो, फाल्गुनी पौर्णिमेच्या चंदेरी प्रकाशात साजरी होणारी ही हुताशनी पौर्णिमा, ज्या दिवशी अग्निशुद्धीचा सोहळा पार पडतो त्या दिवशी सत्याचा विजय साजरा केला जातो. या पवित्र रात्री निखाऱ्यांच्या तेजस्वी ज्वाळांमध्ये वाईट विचार, अहंकार आणि अन्यायाचा नाश होतो आणि श्रद्धेचा नवा उगम होतो. पुराण काळामध्ये या हुताशनी पौर्णिमेबद्दल एक अशी कथा आहे की दैत्यराज हिरण्यकश्यपू हा त्याचा भक्त आणि पुत्र असणारा प्रल्हाद या दोघांशी निगडीत आहे. ब्रह्मदेवाकडून हिरण्यकश्यपूनं तपश्चर्येने एक वरदान मिळवलं होतं की त्याचा वध ना मानव करू शकतो, ना प्राणी, ना तो दिवसाचा असावा ना रात्रीचा, ना जमिनीवर ना आकाशात, ना कोणत्याही शस्त्राने. आणि हा वर दिला होता ब्रह्मदेवाने. हे वरदान मिळाल्यानं त्यानं स्वतःला देव मानायला सुरुवात केली आणि आपल्या राज्यात विष्णू भक्तीवर बंदी घातली. पण त्याचा मुलगा प्रल्हाद मात्र परम विष्णू भक्त होतो. त्याच्या या भक्तीनं क्रोधित होऊन हिरण्यकश्यपूने त्याला शिक्षा देण्याचा सपाटा लावला होता. पण श्री विष्णूंच्या कृपेनं भक्त प्रल्हाद हा प्रत्येक संकटातून वाचत राहिला होता. शेवटी हिरण्यकश्यपूनं आपल्या बहिणी म्हणजे होलिका ही त्याची बहीण, हिला प्रल्हादाला अग्नीमध्ये भस्मसात करण्याचा कट रचला. होलिकाला पण असं वरदान होतं की तिला अग्नी जाळू शकत नव्हता. मग तिनं प्रल्हादाला मांडीवर घेऊन ती अग्नीत बसली. परंतु हा कपटी डाव, कुटील डाव भगवान विष्णूंच्या लक्षात आला आणि भगवान विष्णूने तिचं वरदान मागे घेतलं आणि होलिकेला त्या अग्नीमध्ये जाळून खाक केलं. तर भक्त प्रल्हाद या अग्नीमधनं सुरक्षित बाहेर पडला. हीच ती रात्र जिथे भक्ती आणि सत्याच्या तेजानं अन्यायाचा अंधार नष्ट झाला. या दिवशी पेटणाऱ्या होळीच्या ज्वाळा केवळ लाकडांचं दहन करत नाही, तर त्या अहंकार, आसक्ती आणि वाईट विचारांचंही दहन करतात. श्रोते हो, अग्नी हे केवळ ज्वाला नसून ते एक शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. ग्रामीण भागात या अग्नीत तापवलेल्या गरम पाण्याने स्नान केल्यानं उन्हाळ्यातले त्वचारोग जसं काही घामोळ्या असे रोग होत नाहीत असा एक समज आहे. अनेक लोक या दिवशी होळीच्या ज्वाळांमध्ये गहू, हरभरे, नारळ आणि नैवेद्याचं ताट म्हणून पुरणाची पोळी पण अर्पण करतात. गावाच्या चौकामध्ये उभा केलेली ही होळी लाकडं, गवत आणि शेणांच्या गोरांनी बनवलेली, सजलेली असते. गावकऱ्यांच्या हर्ष उल्हासानं, मंत्रपठणानं आणि परिक्रमेनं वातावरण भक्तिमय होतं. होळीभोवती परिक्रमा करत लोक नारळ, पुरणाची पोळी अर्पण करतात.
आणि दुसऱ्या दिवशी धुलीवंदन साजरं केलं जातं. म्हणजे काय की होळीची राख ही अंगाला लावल्यानं वाईट शक्तींचा नाश होतो अशी एक श्रद्धा आहे. आणि ह्या धुलीवंदनाची जागा आज रंगपंचमीनं घेतलेली आहे. श्रोते हो, आजकाल अनेक सामाजिक संस्था ह्या पुरणपोळी जाळण्याऐवजी ती गरजू आणि भुकेल्या लोकांना उठण्याचा वापर भुकेल्या लोकांना वाटण्याचा उपक्रम राबवत आहेत. निश्चितच हा स्वागतार्ह आणि आनंददायी निर्णय आहे. आपण पण एक पोळी या उपक्रमासाठी दान करू शकता. श्रोते, हा केवळ सण म्हणजे श्रद्धेचा नाही आहे, तर तो समाजाला एकत्र आणण्याचा आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याचा उत्सव आहे. हा सण सर्व समाजामध्ये, धर्मामध्ये आणि जातींना एकत्र आणण्यासाठी काम करतो. भारताच्या उत्तर भागात म्हणजे उत्तर प्रदेश, राजस्थान आणि बिहारमध्ये होळी म्हणजे रंगों का त्योहार अर्थात रंगांचा उत्सव म्हणून ओळखला जातो. तर महाराष्ट्रात शिमगा म्हणून ओळखला जातो. या दिवशी लहान मुलं दिमडी नावाचा प्रकार हा वाजवून बोंब मारली जाते होळीच्या नावाने. तर हा एक लहानपणचा अतिशय छान सण म्हणून साजरा केला जायचा. तर गुजरात आणि पश्चिम बंगालमध्ये तो डोल यात्रा म्हणूनही साजरा केला जातो. श्रोते हो, हुताशनी पौर्णिमा म्हणजे हा एक असत्यावर सत्याचा विजय, भक्तीची ताकद आणि सामाजिक एकतेचा सण आहे. होळीच्या ज्वाळांमध्ये केवळ होलिका नाही, तर आपल्यातील वाईट विचार, कटुता आणि असत्यही जळून जाऊ देत. याच उत्साहानं आपल्या जीवनातील साऱ्या दुःखरूपी होलिकामध्ये जळू देत आणि आनंदरूपी प्रकाशाचा नवा पर्व सूर्य सुरू होऊ देत, ही या आजच्या दिवशी प्रार्थना करतो आणि होलिका उत्सवाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.